हॅलो, नमस्कार सगळ्यांना. हा ना माझा पहिलाच मी व्हिडिओ बनवते, असा लाँग व्हिडिओ आपला चॅनलवर हा पहिल्यांदाच येणार आहे आणि तोच माझा छोटासा प्रयत्न आहे तुम्हाला दाखवायचा, कारण की ना छोट्याशा व्हिडिओमध्ये समजणार नाही नेमकं काय कशी पूजा केली आणि काय झालं. तर इथे मी आज नैवेद्यासाठी खीर बनवायला घेतली. सगळ्यात आधी तूप टाकून घेतलं आणि त्याच्यात ड्रायफ्रूट्स टाकून छान परतवून घेतलं आणि मी इथे भिजवून तांदूळ भिजत घातले होते आणि वाटून त्याचीच खीर बनवते, कारण मस्त लागते त्याचीच खीर. एकदा तुम्ही पण नक्की बनवून बघा. आणि याच्यात दूध साखर घालून छान ढवळून घेतलं. पण काय होतं ना, सारखं सारखं ढवळत राहावं लागतं, त्याच्यामुळेच त्याच्या गुठळ्या होत नाहीत आणि तेव्हाच खीर चांगली बनते ह्या तांदळाची. खीर बनवायचे अजूनही प्रकार आहेत, पण ज्याला जशी आवडते ते तसं करतं ना. आणि इथे पीठ मळून घेतलं होतं आणि सगळी स्वयंपाकाची तयारी करून घेतली इथे, कारण की मग नंतर कसं पूजा करत असताना सगळं तयारी करून सगळं करून घ्यावं लागतं आणि आदिरा लहान असल्यामुळे सगळंच असं वेळेवर होत नाहीत कामं, म्हणून म्हटलं चला आधी स्वयंपाकाचं सगळं आवरून घेते आणि बाकीचं सगळं माझं झालं होतं. खीर बनवली आणि फ्लावर बटाट्याची भाजी केली. पुऱ्या बनवायचा असा काही बेत नव्हता, पण म्हटलं चला बनवूया, कारण की घरात ना सगळेच जण आजारी पडले, सगळ्यांनाच म्हणजे कफ सर्दी खोकला झाला, त्याच्यामुळे ना की तेलकट खायचं कसं म्हणून, पण आदवींची खूप इच्छा होती म्हणून म्हटलं चला बनवते पुऱ्या. सगळं माझा स्वयंपाक वगैरे करून झालं आणि कन्यापूजन मी करायला घेतलं. खरं तर आज घटस्थापना माझ्याकडे नसते, पण मग मी कन्यापूजन हे करतच असते. गेल्या वर्षी पण आदिरा छोटी होती, तिचं कन्यापूजन केलं होतं. 9 मुली मला काही भेटल्या नाही, म्हणून म्हटलं एक तरी का होईना आदिराचं कन्यापूजन करून घेते, कारण की नवरात्रामध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व असतं. आपण जे नवरात्री म्हणजे जे 9 दिवस जे उपवास करतो ना, तर ते कन्यापूजन केल्याशिवाय पूर्णच होत नाहीत, आपल्याला त्याचं फळच भेटत नाही. कारण लहान मुलीमध्ये जी निरागसता असते त्याच्यामध्ये साक्षात देवीचं रूप असतं लहान मुली म्हणजे, नाही का. आणि कन्यापूजन केल्यामुळे आपल्यावर ना देवी प्रसन्न होते आणि भक्तांना ती आशीर्वाद देते. हे उपवास आणि व्रताचं फळ असताना ते भक्तांना पापांपासून मुक्त करते आणि कन्यापूजनाला याच्यात खूपच महत्त्व आहे, कारण लहान कुमारिका मुलीमध्ये देवी गौरी, देवी काली आणि देवी सरस्वती यांचा खरं तर वास असतो देवींचा, नाही का. त्याचा सन्मान म्हणून आपण कन्यापूजन करतो, म्हणून कन्यापूजनाला असं खूप महत्त्व आहे, कारण आपल्याला कन्यापूजन केल्याशिवाय त्याचं फळच भेटत नाही उपवासाचं. इथे आम्ही आदिराचे पहिले तिचे पाय स्वच्छ धुवून घेतले, पुसून घेतले आणि त्याला कुंकू आणि स्वस्तिक वगैरे काढलं. तिला असं वाटत होतं की हे काय चालू आहे, नाही का, ती ठेवतच नव्हती तिचं ते सगळं कुंकू वगैरे लावून घेतलं आणि ती पहिल्यांदाच बघते असं काय लावता येतं, कारण मागच्या गेल्या वेळेस तिला काही समजत नव्हतं. इथे तिला कुंकू वगैरे लावून घेतलं, तिच्या अंगावर तिला चुनरी वगैरे दिली आणि कन्यापूजनाला च्या दिवशी कन्यांना असं भेटवस्तू द्यायच्या असतात, कारण की त्यांना ज्या शृंगाराच्या वस्तू, आदिराला तर काही समजत नव्हतं इथे काय चालू आहे, पण म्हटलं घे बाई, नाही का. तिचं छान पूजा वगैरे करून घेतली आणि तिचे पप्पा पण आज पटकनच घरी आले होते. म्हटलं चला तुम्ही पण थोडीशी पूजा करू लागा, कारण ती बसेल तरी नाही का. एका ठिकाणी बसायलाच मागत नव्हती, पण कशी बशी बसवली तिला. मी इथं छोट्या छोट्या बँगल्स आणल्या होत्या, थोडीशी नेल पेंट वगैरे असं सगळं तिला साज शृंगाराचं सामान दिलं. याच्यामुळे काय होतं ना, आपल्या घरात सुख समृद्धी आणि शांतता नांदते. म्हणूनच कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे. इथे आम्ही तिला बँगल्स घालत होतो आणि तिला छान वाटत होतं सगळं नाही का. आणि सगळं झालं, सगळे थोडेसे फोटो वगैरे केलं आणि छोटा मिनी ब्लॉगसाठी पण थोडंसं शूट करून घेतलं, कारण की हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. आता तुम्हीच सांगा मला कमेंट करून जमला की नाही. आणि इथे जेवत असताना दादाच्या ताटातच तिने हात घातला होता, म्हणून तिचे पप्पा तिचे हात धुवायला गेले होते. इथे दादा जेवत होता आणि सगळ्यांचं जेवण वगैरे झालं. आणि आदिराला भरवायचं म्हणजे ती तर काही स्वतःच्या हाताने खात नाही, म्हणून तिची आवडीची म्हणून खीरच बनवली होती. ती पुरी खात नाही आणि म्हणून मी तिला इथे भरवत होते. तिच्याकडे सगळे खेळणी वगैरे टाकून दिली, सगळं नंतर आवरून घेतलं आणि मला जायचं होतं बाहेर, कारण उद्या दसरा आहे आणि थोडंसं सामान आणायचं होतं. चला तर मग कसा वाटला मिनी ब्लॉग हा नक्की सांगा. चला बाय.